नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपण छाती घडी चाळीस आणि फुल छाती चव्वेचाळीस या या ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. तर या ब्लाऊजचं कटिंग हे नॉर्मल ब्लाऊजपेक्षा थोडंसं वेगळं असतं. पुढील भागामध्ये थोडेसे चेंजेस करायचे असतात, ते कसे करायचे हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्ण उंची आहे पंधरा प्लस एक इंच बरोबर सोळा इंच घ्यायचं. छाती घडी आहे चव्वे च चाळीस, फुल चेस्ट आहे चव्वेचाळीस. परंतु आता इथे लगेच आपल्याला चव्वेचाळीसची घडी टाकायची नाही. इथे घडी टाकताना आपल्याला चाळीसचीच घडी टाकायची आहे आणि ते नंतर पुढे पुढील भागामध्ये आपल्याला काही चेंजेस करायचे आहेत. तर बघा आता इथे चाळीसचा चौथा भाग हा दहा इंच झाला, दहा प्लस दोन इंच असं आपल्याला छाती घडी टाकायची आहे. कंबर घडीसुद्धा एवढीच टाकायची आहे. शोल्डर आहे साडे अकरा इंच, साडे अकराच्या निम्मे पावणे सहा म्हणजे इथे शोल्डर झालं पावणे सहा इंच. मुंडा साडेसहा इंच, गळा रुंदी सव्वा दोन इंच, पुढील गळा आहे साडेसहा इंच प्लस अर्धा इंच बरोबर साडेसात सॉरी साडेसहा इंच प्लस अर्धा इंच बरोबर सात इंच. मागील गळा आहे साडेआठ इंच प्लस अर्धा इंच बरोबर नऊ इंच. बाहीची उंची आहे साडेसहा प्लस एक इंच बरोबर साडेसात इंच म्हणजे बाहीची पूर्ण उंची. आता इथं अस्तरची बाही आहे त्यामुळे आपण इथे पूर्ण उंचीमध्ये एक इंच वाढवलेला आहे. जर आपली सिंपल ब्लाउ म्हणजे साधी बाही बाही असेल, हात शिलाईची पट्टी करायची असेल तर इथे पूर्ण उंचीमध्ये दीड इंच वाढवतात, परंतु इथे आपली अस्तरची बाही आहे त्यामुळे आपण एकच इंच वाढवलेला आहे. तर साडेसहा इंच प्लस एक इंच बरोबर साडेसात इंच. बाहीची फिटिंग किंवा दंडघेर साडेसात इंच प्लस दोन इंच बरोबर साडेनऊ इंच. आता हीच मापे आता आपल्याला डायरेक्ट अस्तरवरती टाकायची आहेत. सुरुवातीला अगोदर इथे आपण बाहीचं कटिंग करू करून घेऊया. तर बाहीची पूर्ण उंची आहे साडेसहा इंच प्लस एक इंच असं साडेसात इंचावरती मार्किंग करायचं. बघा खाली एकसारखं व्हावं म्हणून आपण इथे लाईन आखून घेतलेली आहे. अशी कपडा एकसारखा करून घ्यायचा आणि त्यावरती अशी लाईन आखून घ्यायची आणि त्यावरतीच आपल्याला पूर्ण उंची टाकायची आहे. तर पूर्ण उंची साडेसात इंच, साडेसात इंचाचा असा चौकोन आखून घ्यायचा. इथे आपण चार पदरी घडी घेतलेली आहे म्हणजे आपल्या दोन्ही स्लीव्ज इथे निघणार आहेत. हे बघा, हे दोन आणि खाली दोन आहेत आणि असं बाहीची घडी आपण दहा इंच घेतलेली आहे. हा चौकोन अगोदर मी कटिंग करून घेते, त्यानंतर आपण इथे बाहीचे आकार टाकायचे.
हे खाली असं एकसारखं कट करून घेऊया. बघा आता इथे चार पदर आहेत, हे पूर्ण उंची आहे साडेसात इंच, साडेसहा तयार बाही आहे तर एक इंच एक्स्ट्रा साडेसात इंच आणि अशी बाही बाहीची घडी ही दहा इंच आहे. आता दंडघेर आहे साडेसात इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, कॅप हाईट तीन इंचावरती घ्यायची. इथे साडेसात आहे तर इथे एक इंच जास्त घ्यायचं म्हणजे साडेआठ इंच. आणि या भागाचे तीन भाग करून आपले स्लीव्जला आकार द्यायचा. हा झाला बाहीचा बाहेरचा आकार म्हणजे बाहीच्या बाही बाहीचा बाहेरचा मुंडा आणि हा बाहीचा आतील मुंडा. हे झालं बाहीचं फिटिंग. आणि इथे थोडंसं आपल्याला जॉईंट लागणार आहे, ते आपण शिवताना ॲडजस्ट करायचं. आता ही स्लीव्ज मी कटिंग करून दाखवते. अगोदर हा बाहेरचा आकार कट करायचा, बाहीच्या मुंड्याचा बाहेरचा आकार कट करायचा, त्यानंतर मध्यावरती नॉचेस द्यायचा, त्यानंतर बाही ओपन करायची आणि आतील मुंडा कट करायचा. हे जे हा जो कपडा उरलेला आहे तो नंतर इथे आपल्याला जॉईंट द्यायचा आहे शिवताना, ब्लाऊज शिवताना. तर इथे अशा प्रकारे आपली साडेसहा इंचाची बाहीचं कटिंग झालेलं आहे. आता इथे आपल्याला अगोदर पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे. पाठीमागच्या भागाची पूर्ण उंची आहे पंधरा इंच प्लस एक इंच असं सोळा इंच, तर सोळा इंचावरती मार्किंग करायची. तिथे अशी आडवी लाईन आखायची आणि यावरतीच आपल्याला शोल्डर टाकायचा आणि गळा रुंदी टाकायची. शोल्डर आहे पावणे सहा इंच, पावणे सहा इंच, गळा रुंदी सव्वा दोन इंच. शोल्डरवरतीच मुंडा टाकायचा आहे. मुंडा आहे साडेसहा इंच, साडेसहा इंच आणि यावरतीच आपल्याला छाती घडी टाकायची आहे. तर छाती घडी आहे चाळीस, चाळीसचा चौथा भाग हा दहा इंच होतो म्हणून दहा इंचावरती एक मार्किंग, त्यापुढे दोन इंचावर दोन इंच शिलाई मार्जिन.
आता आपल्याला हा पाठीमागचा भाग आहे तर पाठीमागचा मुंडा टाकायचा आहे. तर दीड इंचावरती एक मार्किंग करायची, मुंड्याचा मध्य करायचा आणि मुंड्याला असा व्यवस्थित आकार द्यायचा. इथे कोणत्याही शेपची किंवा कशाचीही इथे गरज लागत नाही. तुम्ही जर अशा पद्धतीने मुंड्याचं मार्किंग केलं आणि आकार दिला तर अगदी परफेक्ट मुंड्याचा आकार येतो. आता इथे मागचा गळा टाकायचा आहे. मागचा गळा आहे साडेआठ इंच तयार प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं नऊ इंच घ्यायचं. मागच्या गळ्याची उंची नऊ इंच, रुंदी अडीच इंच आणि असा चौकोन आखून घ्यायचा आणि गळ्याला गोल आकार द्यायचा. इथे आपला हा पाठीमागचा भाग तयार झाला. आता हे व्यवस्थित जसं आखलेलं आहे तसं कट करून घ्यायचं. आता हा लगेच हा गळा कट करायचा नाही, यावरून आपल्याला पुढील भागाचं कटिंग करायचं आहे. आणि हा भाग जो आहे तो हा उरलेला कपडा आहे त्यावरती असा व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि तो जसा आहे तसा आखून घ्यायचा आहे. आता इथं मात्र तुम्हाला थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण फुल चेस्ट फुल चेस्ट जास्त आहे चार इंचानी, त्यामुळे पुढील भागामध्ये कोणकोणते बदल करायचे हे आता मी सांगणार आहे. तर बघा, हा जो भाग आहे तो आपण जसा आहे तसा आखून घेतोय सुरुवातीला. त्यानंतर पुढील भागामध्ये बघा दीड इंच वाढवायचा आहे, अजून दीड ते दोन इंच वाढवायचं, दोन इंच वाढवायचं, कारण फुल चेस्ट फुल चेस्ट जास्त आहे त्यामुळे. आता इथे बघा, हा जसा आहे तसा पाठीमागचा भाग आपण ठेवून घेतला, आखून घेतला आणि पुढे दोन इंच वाढवलेला आहे. नॉर्मल ब्लाऊजला आपण पुढे एक इंच वाढवतो. तर आता हा एक चेंजेस आहे फुल चेस्ट जास्त असेल तर. त्यानंतर आता गळा रुंदी दोन इंच, पुढील गळा आहे साडेसहा इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं सात इंचावरती मार्किंग करायची. सात इंचाचा चौकोन आखून घ्यायचा आणि ग गळ्याला गोल आकार द्यायचा. त्यानंतर मुंडा. आता मुंडा बघा, इथे मा हा मागचा मुंडा आहे आणि पुढच्या मुंड्यामध्ये फक्त अर्धा इंचाचं अंतर असतं, त्यामुळे बघा इथं आतमध्ये अर्धा इंच घेतलं आणि त्यालाच असं व्यवस्थित गोल राऊंड शेप दिला, आकार दिला. हा झाला पुढील मुंडा. हा आहे मागचा मुंडा, तो खोडून टाकायचा. पुढील गळा झाला, पुढील मुंडा झाला. त्यानंतर आता आपल्याला क्रॉसपट्टीचं टाकायचं आहे. क्रॉसपट्टी चार इंच, इकडे तीन इंच. बघा आता हा दुसरा बदल. क्रॉसपट्टी आपण नॉर्मल ब्लाऊजला साडेतीन अडीचची घेतो, इथे चा चार आणि तीनची घेतली, म्हणजे अर्धा अर्धा इंच इथेही वाढवलं. क्रॉसपट्टीचा आकार दिला. त्यानंतर बघा आता चौथा बदल, तिसरा बदल. बघा बटनाच्या बाजूकडे आपण असं दीड इंच घ्यायचं आहे आणि इकडे गळ्याकडे असं जोडून घ्यायचं आहे. हा तिसरा बदल. त्यानंतर इथे बघा साईडला कमरेच्या बाजूला सुद्धा दीड इंच घ्यायचा आहे आणि इकडे वरती मुंड्याच्या बाजूला फक्त अर्धा इंच घ्यायचा आहे आणि हे असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे. हा चौथा बदल. बघा तुमच्या लक्षात आलंच असेल. जर फुल चेस्ट जास्त असेल तर कोणकोणते बदल करायचे, तर परत एकदा सांगते. पूर्ण उंचीमध्ये पुढील भागामध्ये आपण दोन इंच वाढवले. त्यानंतर क्रॉसपट्टी थोडी उंचीला घेतली. नॉर्मल आपली साडेतीन अडीचची असते, तर आपण इथे चार आणि तीनची घेतली. त्यानंतर बटनपट्टीकडे दीड इंचाने वाढवला आणि साईडला पण आपण दीड इंचाने वाढवला आणि इकडे मुंड्याच्या बाजूला फक्त अर्धा ते पाव इंचाने वाढवलेला आहे. हे चार बदल करणे खूप गरजेचं आहे. हे बदल जर नाही केले तुम्ही तर ब्लाऊज अजिबात व्यवस्थित बसत नाही. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आता हे जसं आखलेलं आहे तसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत ते लवकरात लवकर पोहोचतील. आता इथे फुल चेस्टसाठी टक्स घेण्याची योग्य पद्धत बघा. आता बघा हे आपण वाढवलेलं अंतर आहे, हे मोजायचं नाही, आपल्याला टक्स कुठून घ्यायचा आहे इथून. तर बघा इथून चार इंचावरती मेन टक्स घ्यायचा. हा मेन टक्स झाला. इथे असा नॉचेस द्यायचं, म्हणजे दोन्हीकडचे दोन्हीकडचे जे टक्स आहेत ते एकसारखे होतात. बघा इथून रुंदीला आपण चार इंच घेतला, उंचीला आपण इथे अडीच इंच घ्यायचा आणि इथे रुंदीला हा टक्स दीड दीड इंच घ्यायचा. हा मेन टक्स झाला, फोर टक्सचा मेन टक्स झाला. हा हा थोडासा उंचीला वाढला, तीन इंच झाला तरी काही हरकत नाही, कारण ब्लाऊज हा भरपूर उंच आहे, म्हणजे तयार पंधरा इंच ब्लाऊजची उंची आहे. त्यामुळे हे बघा असं वरती उंचीला तीन इंच झाला तरी काही हरकत नाही. त्यानंतर टक्समधलं अंतर सव्वा दोन इंच सव्वा दोन इंच घ्यायचं.
हा मेन टक्स झाला. हा एक टक्स बटन पट्टीकडे जातो, हा कमरेच्या साईडला जाणार, हा थोडासा क्रॉस घ्यायचा इकडे खालच्या बाजूला. त्यानंतर हा चौथा टक्स हा मुंड्यामध्ये जातो. तर अशा प्रकारे तुम्ही फुल चेस्टचे टक्सचे मार्किंग करू शकता. अशा पद्धतीने इथे आपलं चेस्ट चाळीस आणि फुल चेस्ट चव्वेचाळीसच्या घडीचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. हा पाठीमागचा भाग आहे, त्यानंतर हा पुढील भाग आहे, त्यानंतर ही क्रॉसपट्टी आहे, त्यानंतर ह्या स्लीव्ज आहेत. आता हे या क्लायंटचे आपल्याकडे तीन ब्लाऊज आहेत, तर एकाचं असं परफेक्ट आपण अस्तरवरती कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हेच हेच कटिंग वापरून आपल्याला इथे हे दोन्ही तिन्ही ब्लाऊज शिवायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर या व्हिडिओबाबत कोणता प्रश्न असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.